समाजाचं दमदार प्रतिबिंब म्हणजे साप्ताहिक जोमदार. पनवेलजवळील कळंबोली येथील एक्सप्रेसवेवर LPG गॅसची पाईपलाईन जाते आणि त्याच पाईपलाईनवर चायनीजच्या टपऱ्या लागलेल्या आहेत, ज्या आपण स्क्रीनवर देखील पाहत आहे. बरं, या टपऱ्यांवर पिवळा रंग मारून अपंगांची चित्र काढलेले आहे, स्क्रीनवर तेही आपण पाहतात. परंतु आमचे प्रतिनिधी संतोष जाधव व शकील कुरेशी यांनी भेट दिली या ठिकाणाला, त्यावेळेस टपरीधारक अपंग असल्याचं दिसलं नाही. या स्क्रीनवर जे चायनीज बनवत आहे, जे आपण बघताय, त्यात तुम्हाला तो बनवणारा व्यक्ती अपंग वाटतो का? तरी नक्कीच नाही. सर्वच्या सर्व धडधाकट असल्याचे दिसत आहेत. यात अजून एक महत्त्वाची गोष्ट निदर्शनास आली, ती म्हणजे येथील एकही टपरीवर लायसन नंबर लिहिलेला नाही. महापालिकेच्या अधिकाऱ्यांना विचारले तर त्यांच्याकडून सुद्धा नीट माहिती मिळाली नाही. येथे पुण्याकडे जाणाऱ्या बसेस, गाड्या खाण्यासाठी थांबतात, त्यामुळे ट्रॅफिकसुद्धा कधीकधी जाम असते. अधिकाऱ्यांना, पोलिसांना विचारले तर तक्रार करा सांगतात. अशा अधिकाऱ्यांना आमचा एक प्रश्न आहे, महानगरपालिकेचे दुकान निरीक्षक, फूड इन्स्पेक्टर किंवा अतिक्रमण खाते इथे काय फक्त हप्ते घ्यायला जातात का? त्यांना हे दिसत नाही का की आपल्याला जनतेने तक्रार करावीशी वाटते, आपल्याला कोणत्या कामाचा पगार मिळतो, की हे सर्व उघडपणे इथं सुरू आहे आणि आपल्याला ते दिसत नाहीये? पोलिसांपासून महापालिकेच्या अधिकाऱ्यांपर्यंत अधिकारी डोळेझाक करत आहेत. मग ही डोळेझाक नक्की कशासाठी? त्यांना काही वर कमाया मिळतात म्हणून का अजून काही? हाच आमचा खरा प्रश्न आहे. ह्या रोडवर जे उघडपणे सगळं मिळतंय याच्यामध्ये लोकांच्या जीवाची पर्वा केले का? मित्रांनो, आमचा व्हिडिओ आपल्याला आवडला तर शेअर करायला विसरू नका, सोबतच करायलाही विसरू नका, सोबतच आमच्या साप्ताहिक जोमदारला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.